जय जय रघुवीर समर्थ. आज आपण श्लोक क्रमांक 14 व त्यावरील कथा श्रवण करणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे छान छान निरूपण, समर्थ बाल निरूपण व त्याबरोबर मनाचे श्लोक व त्यावरील कथा तुम्हाला नक्की श्रवण करायला भेटेल. चला तर मग आजच्या या श्लोकाला आपण सुरुवात करूया. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक क्रमांक 14. जीवा कर्मयोगे जगी जन्मे झाला, परी शेवटी काळमुखी निमाला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. हिरण्याक्ष व हिरण्यकश्यपू हे दोघे भाऊ. हिरण्याक्षाला विष्णुदेवाने मारलेले समजताच हिरण्यकश्यपला फार राग आला आणि या रागामधून निष्पन्न काय झाले तर स्वार्थासाठी ब्रह्मदेवाची भक्ती. मंदार पर्वतावर 100 वर्षे नाव घेत बसलेल्या हिरण्यकश्यपला अखेर ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला हवा असणारा वर दिला तो असा: रात्री किंवा दिवसा, घरात अथवा बाहेर, माणसाकडून अथवा जनावराकडून, जमिनीवर किंवा आकाशात आणि कोणत्याही शस्त्राने तुला मरण येणार नाही. या वराने उन्मत्त झालेला हिरण्यकश्यपू गर्वाने देवांनाही त्रास देऊ लागला. विष्णूचे नाव काढील त्याला कडक शिक्षा करू लागला. परंतु दैवगती तरी कशी असावी? याच हिरण्यकश्यपचा मुलगा प्रल्हाद नारायण नारायण हा जप सतत करू लागला. योग्य समज देऊनही प्रल्हाद ऐकत नाही. हे पाहून हिरण्यकश्यपने त्यालाही शिक्षा करावयास सुरुवात केली. समुद्रात फेक, आगीत टाक, कड्यावरून ढकलून दे वगैरे भयानक उपाय अंमलात आणून प्रल्हादाला काहीच इजा झाली नाही. त्याची विष्णू भक्ती चालूच राहिली. शेवटी एकदा हिरण्यकश्यपने त्याला विचारले, काय रे, तुझा हा नारायण सर्वत्र भरलाय म्हणतोस, मग या समोरच्या खांबात आहे का? प्रल्हादाने आत्मविश्वासाने हो म्हणताच हिरण्यकश्यपने खांबावर जोरात लाथ मारली. त्याचबरोबर खांब दुभंगला व त्यातून भगवान विष्णूंचे नृसिंह रूप बाहेर आले. तोंड व हात सिंहाचे, बाकी शरीर मात्र माणसाचे. अशा त्या रूपाने हिरण्यकश्यपला मांडीवर ओढले व उंबरठ्यावर बसून नखाने त्या राक्षसी हिरण्यकश्यपचा वध केला.
ब्रह्मदेवाने दिलेल्या वराचा कोणत्याही प्रकारे अवमान न करता विष्णूने कार्यभाग साधला. ती वेळ संध्याकाळची होती. या गोष्टीचे तात्पर्य एवढेच, कर्मयोगे सकल मिळाली, येथे स्थळी जन्मास आली. लहान थोर कुणीही असो, मृत्यू न म्हणे हा भिकारी, मृत्यू न देखे हा अमीरी. मृत्यू फक्त रुक्षपणे कर्तव्य करीत राहतो. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. धन्यवाद.